पाहुयात सविस्तर बातमी.
शेळगी परिसरातील साई पार्क इथं प्रजासत्ताक दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सोलापुरातील शेळगी येथील साई पार्क सोसायटीमध्ये शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी भारतीय सेवा दलातून निवृत्त मेजर सतीश तांबे, सोलापूर महानगरपालिका अग्निशामक दलाचे निवृत्त अधीक्षक केदार आवटे, सोलापूर महानगरपालिका येथे कार्यरत असलेले राजशेखर गोगावकर तसंच साई पार्क सोसायटीमधील सभासद आणि छोटी मुलं उपस्थित होते. ध्वजारोहण मेजर सतीश तांबे आणि माजी अधीक्षक केदार आवटे यांच्या हस्ते संपन्न झालं. देशसेवा करतानाचे काही अनुभव मेजर सतीश तांबे यांनी सांगितले. यावेळी केदार आवटे म्हणाले की भारताच्या ध्वजाचा केवळ एकच दिवस मान न राखता कायमच ध्वजाचा मान राखला पाहिजे.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे वंदे.
तसंच यावेळी लहान गटात शिकणारा गोवर्धन सचिन सवाई यांनी इंग्रजीमधून भाषण केलं. कुमारी नारायणी सचिन सवाई हिनं बलसागर भारत हो हे गीत सादर केलं.
Good morning everyone. My name is Govardhan Sachin Sawai. Today we are celebrate Republic Day on twenty-sixth January nineteen fifty. Constitution of India come into effect. Doctor Babasaheb Ambedkar. I am proud to be Indian. Jai Hind, Jai Bharat.
वा वा वा.
हो विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधिहले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रात प्राण हे उरले, मी सिद्ध करायाला हो, हे कंकण करी बांधिहले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रात प्राण हे उरले, राष्ट्रात प्राण हे उरले.
जमलेल्या सर्व देशभक्तांना बुंदीचे लाडू आणि चॉकलेट वाटून तसंच भारत माता की जय आणि वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा यावेळी देण्यात आल्या. यामुळं साई पार्कमधील वातावरण उत्साहाचं बनलं होतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.